रामकृष्ण हरी. कौरव 100 होते आणि पांडव फक्त 5 होते, परंतु पांडवांचा मार्ग हा परोपकाराचा होता, म्हणून ते मोक्षपदाला गेले, ते जिंकले आणि कौरव मात्र हरले आणि त्यांचा अंत हा वाईट झाला. आपल्याही घराघरात संख्येपेक्षा किती मुलं आहेत यापेक्षा ती कशी आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यावर होणारे संस्कार, त्यांच्यामध्ये असणारे विचार हे खूप मोलाचे आहेत आणि प्रत्येकाने या भगवंताचा मार्ग धरला तर प्रत्येकजण सुखी होईल. म्हणून घराघरात हा भगवंत भक्तीचा मार्ग धरावा. प्रभू रामचंद्र कौशल्यापोटी जन्माला आले आणि त्यांनी या समाजाचा उद्धार केला. त्यांच्या नावाने अनेकांचा उद्धार झाला. हे सांगताना संत शेख महंमद महाराज म्हणतात, रघुनाथ जन्मला मातेचे कुशी, सोडविले 33 कोटी देवांशी, अनेक उद्धरिले पतितांशी, निज नाम मंत्रे. त्यांच्या नामाने अनेकांचा उद्धार झाला. आणि असे जे लोक असतात जे भगवंताच्या भक्तीत असतात, समाजाचा उद्धार करण्यासाठी जन्माला आलेले असतात, ते पुण्य पुरुषार्थी असतात. आणि अशा लोकांना आपण शरण गेलं पाहिजे. ते जड जीवाचा उद्धार करतात आणि अशा लोकांची यथाविधी पूजा करावी, त्यांची आरती केली पाहिजे, कारण ते समाजाचा उद्धार करतात. जन्माला जे येतात ते लोक या भगवंताच्या भक्तीसाठीच आलेले असतात, परंतु त्यांना त्या गोष्टी माहीत नसतात. आणि हे संत, हे पुण्यात्मे या समाजाला एक चांगला मार्ग दाखवतात आणि या मार्गाने जर आपण चाललो तर नक्कीच आपला उद्धार होईल. जगाच्या कल्याणात संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारे, या जगाच्या कल्याणासाठी हे संत महात्मे जन्माला येतात आणि या समाजाचा उद्धार करतात. परंतु काही लोकांना या गोष्टी कळत नाहीत आणि त्यांची वृत्ती ही ढेकून पिसवासारखी असते, स्वार्थी वृत्तीची असते. हे स्वार्थी वृत्तीने जगतात आणि आयुष्य आपलं वाया घालवतात. अशा लोकांचा उद्धार होत नाही. माशा नाळीमध्ये अंडी घालतात, अनेक जीवजंतू जन्माला येतात, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. आणि मग चिलटे, पतंग, चाचणे असे कितीतरी असतात, परंतु त्यांचाही उपयोग होत नाही. जो समाजाच्या उपयोगाला येतो तोच खरा माणूस असतो. आणि म्हणून हस्तस्य भूषणम दानम, सत्यकंठस्य भूषणम, श्रोत्रस्य भूषणम शास्त्र, भूषणम की प्रयोजनम. म्हणून आपला जो धर्म आहे तो देण्याचा धर्म आहे. हाताने देत राहा, या कंठाने सत्यवाणी बोला आणि या कानाने चांगले वचन ऐका. इतर भूषणाची आवश्यकताच पडणार नाही, हे संत आपल्याला सांगतात. रामकृष्ण हरी.